ज्ञानेश्वर माऊली तु ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती दादा, सोपान काका आणि मुक्ताबाई चिमुकले बहीण भावंड आई वडील गेल्यानंतर पैठणला पोहोचले. पैठणच्या धर्मसभेमध्ये उभे राहिले. त्यांच्या वडिलांचे मामा तिथे होते, कृष्णपंत कुलकर्णी असं त्यांचं नाव. त्यांच्याकडे ते थांबले आणि देवकुळे, कृष्णपंत देवकुळे असं त्यांचं नाव, कुलकर्णी यांचं नाव ज्ञानेश्वर माऊलींचं. आणि त्यांच्याकडे ते थांबले देवकुळेकडे. आणि आता तिथे त्या गावाकरी वृंदांना समजलं की यांनी संन्याशांची मुलं घरामध्ये घेतलेली आहेत, म्हणून त्यांना सुद्धा वाईट टाकण्यात आलं पैठण क्षेत्रामध्ये. आणि त्यांच्या घरी पित्र जेवू घालण्याचा समारंभ होता आखजी. आणि त्यावेळेस त्यांनी पितरांचं आमंत्रण सर्व ब्रह्मवृंदांना दिलं होतं, कारण ते ब्राह्मण होते. आता ब्रह्मवृंदांना आमंत्रण दिलं, कोणीच आलं नाही. मग ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं, अजय बाबा तुम्ही विचार नका करू, तुम्ही चिंता नका करू, तुमचे पित्र तुमच्या घरी जेवायला येतील. हे गावातले हे जे ब्राह्मण आहेत ते नाही आले तरी त्यांचे वडील तुमच्या घरी जेवायला येतील. मग तर झालं, तुम्हाला आमच्यामुळे वाईट टाकलं ना, गावांनी आमच्यामुळे तुम्हाला बाजूला काढलं ना, तर त्यांचे पित्र तुमच्या घरी जेवायला आणतो. विठ्ठल विठ्ठल. त्यांचे पित्र आता या कृष्णपंत देवकुळ्यांच्या घरी जेवायला आणले आणि जेवू घालताना या ब्रह्मवृंदांनी ते पित्र पाहिले. अरे खिडकीतून पाहिलं, खिंडीतून पाहिलं दरवाजाच्या, अरे हे तर माझा आजा आहे. एक म्हटलं हे तर माझा बाप आहे, हे तर माझा आजा आहे, असे म्हणत म्हणत पाहत स्थगित झाले आणि आता गेले. काही ब्रह्मवृंद जे पाहायला आले नव्हते त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं, त्या कृष्णपंतांच्या घरी जे पाहुणे आलेले आहेत, आपण म्हणतो त्यांना संन्याशाचे मुलं आळंदीचे, त्यांनी पितर बोलवले आणि जेवू घातले. कारण नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. असा सामान्य महिमा नाहीये माऊली. संत जर ओळखायचे असतील तर स्वतः संत व्हावं लागतं, तेव्हा संत ओळखू येतात. संत ओळखणे एवढं सोपं नाहीये. संत ओळखण्यासाठी खूप पुण्य लागतं, खूप पुण्य. आता या ब्रह्मवृंदांना जे नावाचे ब्राह्मण होते त्यांना हे संत ओळखू आले नाही, कारण ब्राह्मणाची व्याख्या ही जातीने ठरत नाहीये माऊली. मग ती स्त्री असो की कुळ, ते कोणतंही कुळ असो, तुका म्हणे याती हो का तयाची भलत्या जातीचा कोणताही बाळे नारी नर आदी करुणी वेश्याही कोणीही असो, सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
आदी करुणी विषयी
अशा प्रकारे इथे सर्वांना अधिकार दिलेला आहे ब्रह्माला जाणण्याचा. कारण नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवाची होई न म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावा. अरे देव होता येत, ब्रह्म जाना, कोणालाही ब्रह्म जाणता येत. ब्रह्म काही दुसरं तिसरं कोणी नाही, आपला आत्माच ब्रह्म आहे आणि आपण त्या ओंकार रूपी ब्रह्माचा हा तुकडा आहो आणि हे ब्रह्म त्या ब्रह्माला जाऊन मिळणार आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हे ज्यांनी ओळखलं ते संत झालेले आहे आणि ते ओळखणारा ब्राह्मण ठरतो. जातीने ब्राह्मण ठरत नाही, कारण ब्रह्म जाना ती ब्राह्मणा हा, जो ब्रह्माला जाणतो तो ब्राह्मण ठरतो. माऊली नाथ बाबाही हरिपाठामध्ये म्हणतात की नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र.
पवित्र ते
ते पवित्र आहेत, अत्यंत पवित्र, सोहळ्यात आहेत ते सोहळ्यात. का ते दुराचारी जरी असतील पण आता हरिभक्ती करत आहेत, आता त्यांनी ब्रह्म जाणलेलं आहे.
पवित्र सोवळी पवित्र
ते भूमंडळामध्ये पवित्र आहेत, ज्यांच्या आवडीचा विषय देव आहे, बाकी दुसरा काही नाहीये. ज्याला संसार आवडतो तो संन्यासी जरी असेल तरी तो संन्यासी नाहीये, तो अपवित्र आहे. आणि जो संसारिक जरी असेल आणि त्याचा विषय नारायण झाला असेल तरी तो सोहळ्यात आहे आणि तो हरिभक्त आहे, असं समजून घ्या माऊली. आता उद्या सकाळी धर्मसभेत जायचं आहे. आजचं हे घडलेला चमत्कार हे काहीच जणांनी पाहिलेला होता. आणि आता दुसऱ्या दिवशी धर्मसभेमध्ये उभे केले नेऊन चौघ भावंड.
आणि सांगितलं, शास्त्राच्या न्यायानुसार, तुमच्या धर्मपीठाच्या आदेशानुसार आमच्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलेलं आहे, पण आता आमच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे की आम्हाला शुद्धीपत्र द्या, आम्ही शुद्धीपत्र घेतल्याशिवाय जाणार नाही, आम्हाला शुद्धीपत्र द्या. ते ब्रह्मरुंद्र म्हटले, करे तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला ही गोष्ट सांगितली आणि आमच्याकडे शुद्धीपत्र आणायला पाठवलं. हो, मग तुमचं नाव काय आहे? आता वस्तू जर द्यायची नसली तर कशातही भुलवतात देणारे हुशार लोक. मग त्यांनी विचारलं, तुमचं नाव काय आहे? मोठा म्हटला, माझं नाव आहे निवृत्ती. निवृत्ती, वाह, काय नाव ठेवलं रे तुमच्या आई वडिलांनी. आणि तुझं रे? माझं नाव आहे ज्ञानेश्वर. आणि तुझं? माझं नाव आहे सोपान. आणि त्या चिमुकल्या मुक्ताबाईला विचारलं, तिने सांगितलं माझं नाव आहे मुक्ता. मग आम्हाला पहिले हे सांगा की तुमच्या नावाचा अर्थ काय लागतो? अर्थ त्यांनी सांगितलं, निवृत्ती तत्वापर्यंत जर जायचं असेल तर ज्ञान प्राप्त करावं लागेल, आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी मार्ग जर सोपा करायचा असेल तर मुक्तीशी लग्न करावं लागेल. मुक्ती, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवारी आता दिवस चारी. अशा प्रकारे आमच्या नावाचा अर्थ होतो माऊली. आता तरी आम्हाला शुद्धीपत्र द्या. ते म्हटले, मग एवढ्यावरतीच आम्ही तुम्हाला शुद्धीपत्र देणार नाही. तुझं नाव ज्ञाना आहे म्हणजे याच्यात काय, माझ्या रेड्याचं सुद्धा नाव ज्ञाना आहे, हे ज्ञाने इथंच बांधलेलं आहे रेडा. मग तो जर ज्ञान असेल, ज्ञानरूप असेल, ईश्वरी ज्ञान जर त्याच्यामध्ये भरलेला असेल तर मग तो तू जसा चुरू चुरू बोलत आहे तसा तो बोलतो. ज्ञानेश्वर माऊली म्हटले, त्याचा आणि माझा आत्मा एक आहे. हा, तो माझा आत्मा आहे, मी त्याचा आत्मा आहोत. आमच्या सर्वांचा एक परमात्मा आहे, त्याचा अंश या सर्वामध्ये भरलेला आहे. सर्वा घटी राम देहादेही आणि सूर्य प्रकाशक सहज रश्मी. जसा सूर्याचा प्रकाश मुंगीपासून ब्रह्मापर्यंत सारखा पडतो, तसंच सर्वामध्ये ज्ञान ठसठसून भरलेलं आहे, पण कोणी ते अज्ञानाच्या पडद्याने झाकून टाकलेलं आहे. नाहीतर त्याचा आणि माझा आत्मा एक आहे. मग असं करू का, त्याला जर मारलं तर तुला लागेल? ते म्हटले हो, आत्मा त्याचा माझा एकच आत्मा असल्यामुळे हे होऊ शकते. मग त्या रेड्याला मारायला सुरुवात केली, कोरडा आणला आणि आता कोरड्याने मारायला सुरुवात केली माऊली. आणि जसे जसे रेड्यांना मारत होते तसे तसे माझ्या ज्ञानेश्वर माऊलीच्या अंगावरती वळ उमटत होते माऊली. आणि माऊलींना त्रास होऊ लागला, कारण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे.
जगाच्या कल्याणासाठी संत येत असतात. त्यांचं घर तर वैकुंठ भुवनी आहे, पण ते आपला उद्धार करण्यासाठी इथे येत असतात माऊली. मग आता माऊलींच्या पाठीवरती वळ उमटले आणि माऊली तडफडत होते. तेवढ्यात एक म्हटला, त्याचा आणि तुझा आत्मा एक आहे, त्याला वळ येत नाहीत पण तुला वळ उमटत आहेत. मग आता तू जसा चुरू चुरू बोलत आहे तसं त्याला बोलायला लाव. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी डोक्यावरती हात ठेवला आणि सांगितलं, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार हा शब्द प्रणवाचा ओंकार शब्द बोल बाबा.
ओंकार हा शब्द प्रणवाचे.
अरे तुझ्यामध्ये तोच परमात्मा आहे, ते चैतन्य तुझ्यामध्ये भरलेलं आहे, मग तू बोलू शकतो, बोल. आणि नवल काय घडलं माऊली?
मुखी वेद बोलविला, मुखी वेद बोलविला, मुखी वेद बोलविला, मुखी वेद बोलविला, गर्वबीजाचा हरविला, गर्वबीजाचा हरविला, गर्वबीजाचा हरविला, शांतिरूपी प्रगटला. हो ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप, ओ साधकाचा माय बाप. शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप, साधकाचा माय बाप, बाप.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. असं जनाबाई वर्णन करतात. आणि रेडा वेद बोलायला लागला. माऊली रेडा वेद बोलायला लागला. ही वेडी ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश कन्या बोलते म्हणजे काय बोलते? रेडा बोलतो हो रेडा, रेडाच नाही भिंत चालते. रेडा बोलतो आणि मेला माणूस जिता उठवल्या जाते. असा हा महिमा आहे संतांचा. आणि हे चमत्कार पाहिला आणि आता फुलांच्या माळा गळ्यामध्ये आणून टाकणं चालू केल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या. का तर चमत्काराला नमस्कार आहे. तसा नमस्कार कोणी करत नाही. आता चमत्काराला नमस्कार केला, दिंडी मिरवणूक काढणं चालली आणि ज्ञानेश्वर माऊलीचा उदो उदो चालला. संताला तेही आवडत नाही, उदो उदोही आवडत नाही, आती त्यांना आती काहीच नको आहे. मग आता त्यांना तिथे त्यांना असं वाटलं की आता ज्या ठिकाणी प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा, आता ज्या ठिकाणी प्रेम भेटते म्हणजे तिथंच राहावं का? नाही, आता इथून जायला पाहिजे. जाता जाता आता तिथून धकले आणि रस्त्यांनी निवृत्तीनाथ महाराजांनी प्रश्न केला, ज्ञाना तू जो रेड्याला वेद बोलायला लावला, सर्वांमध्ये अवघड असणारा ऋग्वेद, आणि सर्व ब्राह्मणांनी आपल्या चोपड्या आणल्या, तो वेद जो वेडावाकडा म्हणत होते तो वेद त्यांनी सरळ करून घेतला, आपल्या भाषेत सुधार करून घेतला. तो वेद तो कोणाच्या आज्ञेने बोलला रे आणि कसा बोलला? तर ज्ञानेश्वर माऊली म्हटले, माऊली आता काय सांगू कोणाच्या आज्ञेने बोलला, असं महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, गुरु सारिखा गुरु सारिखा असता पाठी राखा. कोण करी कोण करी श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा.
महाराज तुम्हाला सांगतो, हा वेद जो बोलवला तो मी नाही बोलवला, माझ्या पाठीमागे माझे श्री गुरु उभे होते, म्हणजे तुम्ही उभे होते, निवृत्तीनाथ महाराज तुम्ही उभे होते, म्हणून हे चमत्कार मी करू शकलो. नाहीतर मला काय एरवी तरी मी मूर्खू, मला काही कळत नाहीये माऊली, तुम्ही होते माझ्यासोबत दादा माऊली, म्हणून मी हा चमत्कार करू शकलो. असं म्हटल्यानंतर निवृत्तीनाथ महाराज म्हटले, ज्ञाना मला तू हे सांग की तुला त्या ब्राह्मण वृंदाची भीती नाही वाटली? ते वेदशास्त्र पठन, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण त्यांच्या मुखात खेळतात, ते ब्राह्मण तुझ्याशी बोलत असताना तू इतक्या धीटपणे त्यांना बोलत होता, तुला भीती नाही वाटली? तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अहो माऊली तुमच्यासारखा श्री गुरु सारिखा जर पाठीराखा माझ्या पाठीमागे आहे तर बाकीच्यांचा लेखा काय करू मी? काय करायचं आहे मला कोणा ब्रह्म ब्रह्मवृंदांचं, मला काही देणं नाहीये असं म्हटलं. आणि मग नंतर सांगितलं, बाबा एवढा भरोसा आहे का रे श्री गुरुवरती तुझा? कारण श्री गुरु हे कोण होते? सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती, महाविष्णूचा अवतार सखा माझा
दाता सखा ज्ञानेश्वर
ब्रह्म सोपान तो झाला, भक्त आनंद वर्तला. आता ही शांकरी विद्या जी आदिनाथांनी उमेला सांगितली, आदिनाथ म्हणजे महादेव आणि उमा म्हणजे पार्वती. माऊली म्हणतात ही विद्या कधी सांगितली, कुठे सांगितली हो? तर क्षीरसागराच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो कै त्रिपुरारी सांगितले जे. त्रिपुरारी म्हणजे शंकर महादेवांनी शक्तीच्या कानामध्ये जी विद्या सांगितली आणि त्या शक्ती पार्वती मातेला झोप लागली, ती विद्या मच्छिंद्रनाथांनी मासुळीच्या पोटामध्ये राहून ती विद्या ग्रहण केली. आणि या विद्येची देवाणघेवाण करून नवनारायणांनी नवनाथांचे अवतार घेऊन एकमेकांना विद्येची देवाणघेवाण केली. आणि आदिनाथ उमापासून आलेलं ज्ञान गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले.
उजविले
आता कोणी कोणी हरिपाठामध्ये चोजविलेच म्हणतात, पण ते तसा तसा अर्थच नाहीये त्याचा. तर चोजविले म्हणजे काय? चोजविले म्हणजे सर्वांच्या जिभीला लावलं हे अमृतरूपी ज्ञान. चोजविले म्हणायचं, चोजविले. आणि चोजविले कारण अर्थ नाही कळाले की त्याचा अनर्थ होतो. जसं मंत्र कळे थोडा
तरी धडाची होई वेळा.
तरी धडाची होय वेडा, धड असलेला वेडा होतो. म्हणून आता काही तो गुरु प्रसन्न होऊन ते अंगीकार करतात, त्यांचा मोठेपणा आहे. चुकीचं फळ नाही म्हणून चुकीचा कधीच म्हणू नका. काही बाया एका गावामध्ये, या गावामध्ये नाही दुसऱ्या गावामध्ये सांगते तुम्हाला, गावामध्ये हरिपाठ होत्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना करी असं म्हणायचं ना, पुण्याची गणना कोणी असंच म्हणायचे. आणि त्या गेल्या वारीला, वारीमध्ये गेल्या आळंदीतून पहिला मुक्कामातच आला. आणि पुण्याचे लोक एवढे दान लागले, एवढे करू लागले, चला ना माऊली घरी, चला ना माऊली. आणि जेव्हा श्रीखंड पुऱ्या सर्व काही जेवण करायचे, ताट पाट पोळी फुलांचा सुगंध समया लावून घालायचे. आणि आता आणि जेवण आणि त्या महिला महिला म्हणून बाई ईश्वर माऊली हरिमध्ये सांगतात, हरिमुखे हरिमुखे म्हणा पुण्याची कोण करीत ते खरं आहे बाई, पुण्यात पुण्य करतात लोक.
म्हणून पुण्याची गणना कोण करी. तर तसं नाहीये माऊली, पुण्याची गणना कोण करी, तुमच्या पुण्याचं माप चित्रगुप्त सुद्धा करू शकणार नाही, असा त्याचा अर्थ. म्हणून साधू संत अर्थ कळवून घ्यावे, आपल्या मनाने अर्थ कधीच लावू नये, चुकीचं कधी म्हणू नये. विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे कोणते गुरु असो तुम्ही की निवृत्तीनाथ महाराज म्हणून ज्ञानेश्वर माऊलीला बोलवता आला. हो, निवृत्तीनाथ महाराजच काय, आजचे गजानन महाराज घ्या, मध्ये अवतरित झालेले योगी राज गजानन घ्या, गजानन महाराज सुद्धा तसे श्री आहेत. श्री गुरुवरती पण भाव ठेवला तर श्री गुरु हे राजा, आणि त्या राजाची पत्नी कधीच भीक मागायला जाऊ शकत नाही. कारण त्याला लाज वाटते, पत्नी भीक मागायला गेली तर त्या पत्नी कोणी काही म्हणत नाही, पण त्याला येऊन म्हणतात, राजे साहेब आपल्या कोशात काही